दरम्यान माऊलींच्या या पालखी सोहळ्यामध्ये मराठा वर्ल्ड ऑर्गनायझेशन या संस्थेच्या वतीनं वारकऱ्यांसाठी अन्नदान आणि आरोग्य सुविधा सुद्धा पुरवण्यात येत आहेत. या सेवेविषयी यांच्या संस्थेविषयी पदाधिकाऱ्यांकडून माहिती घेतली आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी.
Jai Hari Vitthal. मी आता फलटण या ठिकाणी आहे आणि माऊलींचा पालखी सोहळा सुरू आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपण जसं बघतो आहोत आपल्या सगळ्या एपिसोड्समध्ये की वेगवेगळ्या पद्धतीनं माऊलींच्या वारीमध्ये सेवा होत आहेत. आपापल्या पद्धतीनं लोक या वारीमध्ये सहभागी होत असतात. एका बाजूला संत परंपरा सुरू आहे, एका बाजूला वैष्णवांचा मेळा आहे, एका बाजूला या संपूर्ण वारीमध्ये चालणाऱ्या दिंड्या आहेत आणि त्याच वेळेला दुसरीकडे शासनाच्या माध्यमातून असेल, विविध संस्थांच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं सेवा कार्य या वारीमध्ये सुरू आहे. माझ्या बाजूला तुम्ही आत्ता बघताय हे सगळी लोकं मराठा ऑर्गनायझेशनची आहेत, मराठा वर्ल्ड ऑर्गनायझेशन. आणि एक वैशिष्ट्य ह्यांचं सांगावं लागेल की ते अन्नदान आणि आरोग्य सेवा या वारीमध्ये करत असतात. माझ्या पाठीमागच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल यांचा अन्नदानाचा स्टॉल लागला आहे आणि त्या ठिकाणी जे वारकरी या वारीमध्ये चालत असतात, दिंडीमध्ये चालत असतात, त्यांच्यासाठी हे अन्नदान असतं आणि सकाळपासून हे अन्नदान या ठिकाणी सुरू आहे. आरोग्यसेवासुद्धा सुरू आहे आणि वेगवेगळ्या आजारांवरती, वेगवेगळ्या विकारांवरती कशा पद्धतीनं वारकरी मंडळींना उपचार सुचवता येतील असा देखील प्रयत्न होत असतो. या संस्थेचे कार्याध्यक्ष अवधूत सूर्यवंशी आत्ता माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही संस्था कशी काम करते. अवधूतजी, स्वागत आहे तुमचं.
नमस्ते सर, Jai Hari Vitthal.
Jai Hari Vitthal. संपूर्ण वारीमध्ये तुम्ही हे काम करत असता, ही आयडिया कशी आली किंवा ही संकल्पना काय होती याविषयी थोडंसं.
ही संकल्पना आमची मेडिकल कॅम्पची किंवा आरोग्याची, हे कोरोना काळात जे आम्ही मेडिकल हेल्प करत होतो लोकांना, जे बेड असेल, ब प्लाझ्मा असेल किंवा ब्लड कॅम्प असेल, या माध्यमातून आमचं मेडिकल क्षेत्रात काम चालू होतं. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून आमचे मेडिकलचे सर्व काम बघणारे नवनाथ दादा बोडके हे सर्व महाराष्ट्रभर त्यांनी हे जाळं पसरवलं गेलं. मग त्यानंतर यांनी अगोदर हे ऑलरेडी वारी करतच होते, पण आमचे म मराठा प्रवीण पिसाळ हे गेल्या दोन वर्षापूर्वी यांचं निधन झाल्यानंतर आम्ही त्यांच्या नावानं स्वर्गवासी मराठा प्रवीण पिसाळ आनंदवारी म्हणून हा उपक्रम चालू केला. आज त्यांचं तिसरं वर्ष आहे. सर असताना एक वर्ष केलं आणि सर गेल्यानंतरचं हे दुसरं वर्ष आहे. त्या माध्यमातून या लोकांच्याकडे, वारकऱ्यांच्याकडे बघितलं तर हे यांना जखम झाला, यांचं लक्षही नसतं. मग आम्हाला एक तर म्हणजे वाटलं की अरे हे लोक दोनशे अडीचशे किलोमीटर चालत जातात, आपण एक दिवस सेवा करायला यांची काय आहे, म्हणून आम्ही पूर्णपणे त्यांचं जे काही असेल मेडिकल हेल्प लागेल ते आमच्या ॲम्ब्युलन्स असतात सोबत आणि ॲम्ब्युलन्समध्ये मटेरियल सगळं ड्रेसिंगपासून आमची मुलं सर्व स्वतः करतात. त्यात डॉक्टर आहेत, एम बी बी एस झाले डॉक्टर आहेत, नर्सेस आहेत, सर्व ट्रेन माणसं आहेत आणि त्यांच्या अंडर हे आमची सर्व टीम जी आहे आज जवळजवळ शंभर दीडशे लोकांची टीम आहे इथं महानंदनासाठी. तर या ठिकाणी हे पूर्णपणे वाखरीपर्यंत आमचं हे काम चालू असतं.
नक्की. काय काय अडचणी वाटतात अशा पद्धतीचं काम करताना, कारण सामाजिक कार्य आहे आणि सामाजिक कार्यामध्ये समस्या अडचणी खूप असतात.
समस्या अडचणीत अ, तशा काय हे होत नाही, कारण का आपण देवाच्या नावाने करत असतो. ज्यावेळेस आम्ही सुरुवात करतो घरून निघताना अ, त्यावेळेस अ, भरपूर अडचणी येतात की बाबा मेडिसिन कमी पडतात, हे कमी पडतात. पण आज हे स्व सगळे स्वयंसेवक जे व्हॉलेंटियर आलेत, ह्यांना कुणालाही पैसे देऊन आणलेले नाही, सगळे स्वइच्छेने आले. कोण MUMBAI चं आहे, कोण स- संभाजीनगरचं आहे, कोण काय आहे. आणि प्रत्येक दिवशी माझी टीम बदलत असती की आज हे आलेत, उद्या दुसऱ्या दिवशी दुसरे येतात. त्यामुळे काय अडचणीच येत नाही, म्हणजे काही अडचण असं येत नाही. आणि प्रत्येक दिवशी टीम बदलल्यामुळं अ, अ- अजून काम करायला मजा येते.
महिलांचा वारसा किंवा महिलांची संख्या खूप मोठी आहे, तर कशा पद्धतीनं तुम्ही सगळ्याजणी या संपूर्ण उपक्रमात सहभागी होत असता? कारण महिलांना सहभाग घेणं तसं फार आव्हानात्मक असतं, सहज सोपं नसतं.
रामकृष्ण हरी. ॲक्च्युली आम्ही सगळं हे काम बघूनच जॉईन होतो इकडे, कारण नवनाथचं जे काम आहे ना ते म्हणजे ह्या कामाला तोडच नाही आहे. त्याचं पण त्याचं घर संसार सगळं बघूनच तो करतो, त्याचा जॉब वगैरे सगळं, आणि आम्ही पण संसार बघूनच करतो आणि सगळं ॲडजस्ट करून आम्ही सगळ्या टीम येतो. आज तू उद्या परवा हे असं करूनच येतो. आणि इथे ना म्हणजे असं काही हे नाही वाटत आहे का हे आपला वेळ फुकट गेला किंवा काय केलं, आनंद वाटतो ह्या गोष्टीचा, त्याचं फळ मिळाल्यासारखं. आणि घरात पण आम्हाला प्राऊड फील करतात ह्या गोष्टीसाठी का तुम्ही हे चांगलं काम करता. आणि वारकऱ्यांची सेवा म्हणजे विठ्ठलाची सेवा आहे. आम्ही तिथपर्यंत नाही पोचू शकत, पण वारकऱ्यांच्या यांनी आम्ही ती सेवा घडवून आणू शकतो.
वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनची ही टीम आहे सगळी आणि गेल्या अनेक वर्षांपासून ही सगळीजणं वारीमध्ये काम करतायत. खरं तर पंढरपूर वारी हा एक आध्यात्मिक भाग झाला, पण काळानुरूप वारी बदलत गेली. ज्या ज्या पद्धतीनं लोकांचा सहभाग वाढला, कारण सुरुवात जर आपण बघितली तर माऊलींनी वारी सुरू केली आणि अध्यात्मासाठी, पांडुरंगापर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्या काळातल्या ज्या काही समस्या अडचणी होत्या त्या वरती मात करण्यासाठी म्हणून वारी निर्माण झाली किंवा वारीची सुरुवात झाली. पण आज वारीचं स्वरूप जर आपण बघितलं तर ते खूप व्यापक स्वरूप आहे आणि ते पूर्णपणे बदललेलं आहे. मराठा वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन जे आहे यासारख्या ज्या संस्था आहेत या वारीमध्ये अशा पद्धतीचं काम करून वारी प्रगल्भ करण्याचं काम करतायत असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी फलटणहून.